Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण सप्तशृंगी गडावर चैत्रोत्सवाची अंतिम आढावा बैठक संपन्न. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत अवैध दारू पुरवठ्याचा प्रश्न झाला अधोरेखित. बैठकीत काय झाली चर्चा, बघा सविस्तर महाराष्ट्र क्रांती न्यूजवर. महाराष्ट्रातील एक शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंगी गडावरील चैत्रोत्सवाच्या अंतिम तयारीचा आढावा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली रोपवेच्या मीटिंग हॉलमध्ये पार पडला. या बैठकीला विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत सप्तशृंगी ट्रस्ट, आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग, वीज वितरण कंपनी, अन्न व प्रशासन, रोपवे, पोलीस प्रशासन, आपत्ती प्रशासन आणि बी एस एन एल या विभागांच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना योग्य नियोजन करण्याचे निर्देश दिले. या महत्त्वपूर्ण बैठकीत खालील महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. सप्तशृंगी ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी यात्रेपूर्वी गडावर मोठ्या प्रमाणात अवैध दारू साठविली जात असल्याचा मुद्दा उपस्थित केला. नांदुरी ग्रामपंचायतीचे अधिकारी पंडित महाजन यांनी यात्रेदरम्यान पाणी पुरवठा आणि वाहनतळ जागेच्या आरक्षणासंदर्भात निवेदन सादर केले. रस्ता रुंदीकरण आणि स्वच्छता उपसरपंच संदीप बेनके यांनी घाट रस्त्यावरील अवघड वळणांचे रुंदीकरण आणि सप्तशृंग गडावरील स्वच्छतेसाठी विशेष लक्ष घालण्याची मागणी केली. या आढावा बैठकीला प्रांताधिकारी अकुनुरी नरेश, तहसीलदार रोहिदास वारुडे, उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी, कळवण पोलीस निरीक्षक खगेंद्र टेभेकर, वन विभाग अधिकारी दीपाली गायकवाड, सप्तशृंगी ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, ललित निकम, सप्तशृंगगड सरपंच रमेश पवार, नांदुरी सरपंच प्रकाश राऊत तसेच इतर महत्त्वाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत चैत्रोत्सवाच्या तयारीसाठी आवश्यक उपाययोजना करण्याचे ठरविण्यात आले असून चैत्रोत्सव सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. या बैठकीसाठी सूत्रसंचालन तहसीलदार रोहिदास वारुडे यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
चैत्र यात्रा उत्सव त्या अनुषंगाने जी सभा आयोजित केली होती, त्यामध्ये सर्वांनी आपल्या आपल्या ज्या विभागाने आहे जे काही कामकाज केले त्या अनुषंगाने सरांनी आढावा घेतलेला आहे. सरांनी महत्त्वाच्या काही सूचना दिलेल्या आहेत, त्याचं अनुसरण आपण सर्वांनी करायचं आहे. आपण यात्रा झाल्यानंतर आपला जो अनुभव आहे, प्रत्येकाचं जे काही लूपहोल्स, काही प्रॉब्लेम्स असतील, काही क्रिएट झाले किंवा काय त्यांना प्लस पॉईंट काय होतं, निगेटिव्ह पॉईंट काय, सर्व त्या अनुषंगाने आपण यात्रा बारा तारखेनंतर आपली परत पुनश्च एक बैठक होईल. त्या अनुषंगाने सरांना मी आश्वासित करतो की आपण सर्वजण पुनश्च एकदा भेटून आपला जो यात्रेचा अनुभव आहे त्याचं एक लेखी डॉक्युमेंटेशन तयार करू. सरांची अपेक्षा ती आहे. प्रत्येक विभागाने लेखी डॉक्युमेंटेशन करून आपण सरांना प्रेझेंट करू. तसेच सरांनी दिलेल्या जे इतर सूचना आहेत त्याचं पण आपण तंतोतंत पालन करायचं आहे आणि आपला येणारा जो यात्रेचा कालावधी आहे तो यशस्वीरित्या पार पाडायचा आहे. विशेष करून अ, पोलीस विभागाला आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे आणि त्यामध्ये आपत्तीच्या अनुषंगाने पण आपल्याला जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण सर्वांनी त्याचं पालन करायचं आहे, जेणेकरून यात्रा कालावधी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही आणि या जो काही यात्रेचा कालावधी आहे यामध्ये कुठलाही गालबोट लागणार नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. तर अ, या निमित्ताने सर्वांना पुन्हा आवाहन करतो की आपण आपला जो यात्रेचा कालावधी आहे, ग्रामस्थ असतील, अ, येणारे भाविक असतील, सर्व विभाग प्रमुख असतील, या सर्वांनी आपला जो रोल आहे तो व्यवस्थितरित्या पार पाडायचा आहे यात्रा कालावधीमध्ये, जेणेकरून आपली जी यापूर्वीच्या ज्या झालेली यात्रा आहे त्या सक्सेसफुल झाल्या त्याच अ, धर्तीवर आपल्याला येणारी यात्रा पण सक्सेसफुल करून दाखवायची साहेबांना. तर अ, या निमित्ताने मी सरांना आश्वासित करतो की आम्ही अ, सर्व टीम, अ, सर्व टीम प्रमुख, अ, सर्व काम करतील आणि आजच्या या सभेला सरांनी अ- उपस्थिती लावली, आपल्याला सर्व मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो आणि आजची सभा संपवण्याची जाहीर करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.